महामार्गावरील प्रवाशांच्या सोयीसाठी एस टी महामंडळाने अधिकृत हॉटेल थांबे निश्चित केले असले तरी प्रत्यक्षात या ठिकाणी अस्वच्छता, अन्नपदार्थांची गुणवत्ता, गृहांची दयनीय स्थिती उघड झाली. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या अचानक भेटीत महिला प्रवाशांनी थेट तक्रारी केल्या आहेत. मंत्री सरनाईक यांनी हॉटेल व्यवस्थापनाला तात्काळ त्रुटी दुरुस्त करण्याचे निर्देश दिलेत, अन्यथा थांबा रद्द करण्याचा इशाराही दिलाय. या दरम्यान भिगवणजवळील एका अनधिकृत थांब्यावर अनेक एस टी बसेस थांबविल्या जात असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. तिथे अस्वच्छतेमुळे त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाईचे आदेश दिलेत. भिगवणच्या जुन्या असुविधाग्रस्त बस स्थानकाबाबत स्थानिक नागरिकांनीही नाराजी व्यक्त केली असून लवकरच नव्या बस स्थानकासाठी निविदा प्रसिद्ध होणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. The police news bureau, Mumbai.